नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण ज्यावेळेस कैरीचं लोणचं करतो त्यावेळेस या प्रकारच्या आपल्याला कोया खूप साऱ्या निघतात. तर त्याच्यापासून मी आज सुपारी करणार आहोत आहे. तर त्यासाठी या कोया आपल्याला सुरुवातीला कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने एकदा धुवायच्या आहेत. ह्या आता धुवून झालेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. 4 चमचे मीठ घालायचं आहे, 1 चमचा काळं मीठ घालायचं आहे. हाताने सर्व हलवून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला त्याच्या 7 ते हा कुकर आता थंड झालेला आहे. आता पाहूया. हे पहा, ही कोई एकदम छान अशी शिजलेली आहे. एकदम गाळ होऊ द्यायचा नाही आहे त्याचा. आता हे सर्व आपल्याला एका चाळणीत निथळून घ्यायचं आहे, ओतायचं आहे आणि पूर्ण निथळून घ्यायचं आहे ते. निथळून झाल्यानंतर ते आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे आहेत. एखादा कॉटनचा कपडा किंवा एखाद्या टोपल्यात वगैरे आपण ते टाकू शकतो आणि 3 ते 4 दिवस कडक वाळवून घ्यायचे उन्हामध्ये. ही अशी पण खायला खूप छान लागते, मस्त लागते. मी एक स्टूल ठेवलेला आहे टेरेसवर आणि त्यावर मोठी परात ठेवलेली आहे आणि त्या परातीत ते निथळून घेतलेल्या ज्या कोया आहेत उकडलेल्या त्या मी यामध्ये ठेवलेल्या आहे. आणि यावर थोड्या वेळाने, आता हे सुकल्यानंतर थोड्या वेळाने मी ओढणी टाकणार आहे पातळ, म्हणजे त्यावर धूळ जात नाही, बसत नाही, म्हणजे कचकच सुपारीत आपल्याला लागणार नाही खाताना. तर या पद्धतीने मी हे 2 ते 3 दिवस चांगलं उन्हात कडकडीत वाळवून घेणार आहे. हे पहा, एकदम कडकडीत ही वाळलेली आहे आपली कैरीची सुपारी. तर ही जी कैरीची सुपारी आहे ती मी आता या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. खूप छान वाळलेली आहे आणि टेस्ट ही त्याची खूप छान आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.